बकरी ईद निमित्त केलेल्या नाकाबंदी दरम्यान बेकायदेशीर गोवंश वाहतुकीवर नाशिकरोड पोलिसांनी कठोर कारवाई केली आहे. बावीस मे पासून बेकायदेशीररित्या गायी आणि बैलांची वाहतूक करणाऱ्या व्यक्तीविरोधात पोलिसांनी नाकाबंदी करून कठोर पावले उचलली होती आणि या संदर्भात अनेक नागरिकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. याबाबत नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांनी माहिती दिली.
अ, बकरी ईदच्या अनुषंगाने आपण दिनांक बावीस पाच पंचवीस पासून माननीय पोलीस आयुक्त सर यांच्या आदेशान्वये टोल नाका शिंदे येथे अ, वाहन चेकिंग तसेच जे जनावरांची वाहतूक होती त्या संदर्भाने एक आपण नाकाबंदीचं आयोजन केलं होतं. त्या नाकाबंदीच्या दरम्यान आपण एकूण सात पिकअप आपण पकडलेले आहेत. त्यामध्ये आपण एक तेवीस जे गोवंश आहेत, गाय आणि बैल, यांना आपण अ, ताब्यात घेऊन अ, पाच गुन्हे दाखल केलेले आहेत आणि सर्व अ, जनावरे आहेत आपण गोशाळेमध्ये जमा केलेले आहेत.
सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपआयुक्त मोनिका राऊत आणि सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस उपनिरीक्षक राहुल काकडे, गणेश हिरे, अविनाश देवरे, विजय टेमगर, संदीप पवार, विष्णू गोसावी, अनिल पवार, नंदकुमार भोळे, अरुण मोरे, अनिल मोरे, सहाय्यक पोलीस हवालदार अरुण हडस, प्रवीण बोडके, बाळकृष्ण सोनवणे, सचिन संगळे, अंबादास केदारे, नितीन भामरे, नाना पानसरे, अजय देशमुख, विशाल कुवर, समाधान वाजे, अरुण गाडेकर, महेंद्र जाधव, सागर आडणे, रोहित शिंदे, संतोष पिंगळ, सहाय्यक पोलीस शिपाई लक्ष्मण पानसरे, योगेश रानडे आदींनी केली आहे. N C N न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.